मोठी बातमी, भाजपच्या डझनभर विद्यमान खासदारांचा पत्ता कट होणार, मतदारसंघाची यादी आली समोर. महायुतीमध्ये कोणाला किती जागा मिळणार याची चर्चा सुरू असताना आता भाजपच्या विद्यमान खासदारांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. भाजप पक्षाकडून राज्यातील विद्यमान खासदारांचे पक्षांतर्गत 3 सर्वे करण्यात आले आहेत, ज्यात डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट समाधानकारक नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे ज्यांचा स्ट्राईक रेट चांगला नाही त्या खासदारांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे. उमेदवारी देताना विद्यमान खासदारांची कामगिरी 5 वर्षात कशी राहिली याचा निकष भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून डोळ्यासमोर ठेवण्यात आलेला आहे. येत्या 2 दिवसात भाजपची जी उमेदवारांची यादी येण्याची शक्यता आहे त्यामध्ये डझनभर नवीन नावं दिसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नेहमीप्रमाणे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपकडून धक्कातंत्र वापरलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपच्या अनेक विद्यमान खासदारांना धक्का बसणार आहे. पुढील 2-3 दिवसात भाजप दिल्लीतून उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. मात्र या यादीत अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार असून तब्बल डझनभर विद्यमान खासदारांचा पत्ता कट होणार आहे. भाजपकडून पक्षांतर्गत करण्यात आलेल्या सर्वेत राज्यातील डझनभर विद्यमान खासदार पुन्हा निवडून येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी नवीन लोकांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.